नमस्कार, कसे आहात सगळे? मी संगीता आपल्या चॅनलवरती म्हणजेच Kolhapurkar in America या चॅनलवरती स्वागत करते. मला माहिती आहे मी खूप दिवसांनी नाही, भरपूर महिन्यांनी व्लॉग करते. बहुतेक लास्टचा व्हिडिओ माझा जुलैला की जूनला आला होता. त्याच्यानंतर मी व्हिडिओ केला नाही. का केला नाही आणि पुढे करणार आहे की नाही ह्याच्यासाठीच आम्ही आजचा हा व्हिडिओ करते. पण त्याआधी मी तुम्हाला माझ्या फॅमिलीला भेटवते. बरेच दिवस झाले, म्हणजे बरेच दिवस झाले मी व्लॉग केला नाही, त्यामुळं काय म्हणजे तुम्हाला वाटू शकतं की माधव कवडा झाला आहे, गौरी कशी आहे, आम्ही कसे आहे सगळे, तर त्यासाठी हा आजचा व्हिडिओ. तर एक मिनिट, मी सगळ्यांना भेटवते आता. गौरी ते हाय माधव, ये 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 ये, इथे इथे इथे, इकडे इकडे, अरे या बाजूला ये.
हाय कर.
हाय कर, हाय कर, हाय. तर आमचा माधव माहिती आहे तुम्ही बऱ्याच महिन्यांनी बघताय. आता माधव आमचा, मी त्याचा व्हिडिओ टाकला होता त्यावेळी तो बहुतेक 1 वर्षाचा होता, आता तो 1.5 वर्षाचा झालाय. चांगला चालतोय, बोलतोय. माधव नावाप्रमाणेच नटखट सगळं सगळं चालू आहे त्याचं आता सध्या. आणि गौरीचे बाबा आणि गौरी. तर गौरी आमच्या दुसरीला गेले, तिचा पण अभ्यास वगैरे सगळं चालू आहे, स्कूल चालू आहे जोरात. आणि गौरीच्या बाबांचं काही नेहमीप्रमाणे ऑफिस चालू आहे.
Boring office.
Boring कसं काय?
बोरिंग नाही, बोरिंग नाही, हॅपनिंग. आजचा व्हिडिओ करायचं कारण हेच की मी व्हिडिओ टाकत नाही ना बरेच दिवस झाले, बरेच महिने झाले, तर मला सारख्या कॉमेंट्स येतात. माझ्या ज्या सबस्क्रायबर मैत्रिणी आहेत त्यांच्या मला सारख्या कॉमेंट्स येत आहेत, तर त्या मी कॉमेंट्स पण टाकते इथं. तर मला ते मग कॉमेंटना उत्तर दिलं नाही मी, मला डिटेलमध्ये व्हिडिओ करून त्याचा डिटेल व्हिडिओमध्ये आन्सर द्यायचं होतं, म्हणून हा व्हिडिओ. तर मी व्हिडिओ करत नाही याचं कारण मी एकदा आधी सुरुवातीला सांगितलं होतं, एकदा मला जास्त डिप्रेशन टाईप होत होतं काहीतरी म्हणून, म्हणजे तेच वेळ मिळत नव्हता म्हणून मी व्हिडिओ करत नव्हते. तर माझी व्हिडिओ न करण्याची 3 कारणं आहेत सध्या, म्हणजे मी करायला घेत नाही किंवा मला मन होत नाही. तर सगळ्यात पहिलं कारण म्हणजे माधव हे काय कारण नाही आहे, पण तो छोटा आहे ना अजून, तर मला असा वेळ मिळत नाही व्हिडिओ करायसाठी. तुम्हाला बऱ्याच जणांना माहीत असेल की किती वेळ लागतो. एकतर प्रत्येक आपण गोष्टी काय करतो त्याचे छोटे छोटे व्हिडिओ करायचे, परत ते एडिट करायचे, ते थंबनेल वगैरे तयार करा, ते म्हणजे एडिटिंगलाच भरपूर 1-2 तास लागतात. तर एवढा मला सध्या वेळच मिळत नाही आहे. आणि मला मेन म्हणजे माधवला वेळ द्यायचा आहे, गौरीला वेळ द्यायचा आहे, गौरीला वेळ द्यायचा आहे. तिचं स्कूल चालू आहे, तर तिचं होमवर्क वगैरे असतो रोज, तिचं स्कूलची तयारी सकाळी उठून, परत ऑफिस जायची तयारी, परत ते गेल्यावर सगळे माधवचं आणि माझं आवरायचं, याच्यामध्ये खूप वेळ जातो. तर मला व्हिडिओ करायला, एडिट करायला अजिबात वेळ मिळत नाही आणि मिळाला जरी मग ते करून पण मला स्वतःसाठी पण असा वेळ मिळत नाही. म्हणून मग मी म्हटलं की थोडं, तशी मी हिंट आधी दिली होती की थोडं थांबून करीन असं काहीतरी, म्हणून मी व्हिडिओ करायचे थांबवले होते. अजून एक माझं दुसरं कारण व्हिडिओ न बनवण्याचं म्हणजे हो, न बनवण्याचं असं म्हणूया. आता मागच्या वर्षीपासून मी बघते की जे काय आता महाराष्ट्रातले म्हणा मराठी व्लॉगर आहेत, त्यांचे जे व्लॉगर लेडीज आहेत किंवा फेमस झालेले व्लॉगर आहेत लेडीज, त्यांना खूप ट्रोलिंग होते. रोस्टिंगच्या नावाखाली खूप ट्रोलिंग होते. काही त्यांना बोललं जातं आहे, एवढं सोडून म्हणजे त्यांना बोललं जातं आहे ते ठीक आहे, पण त्यांच्या फॅमिलीला सोडत नाहीत. लहान मुलं आहेत घरात त्यांच्या, त्यांना सोडत नाही. स्वतः जे कोणी आता व्हिडिओ बनवत आहेत त्या स्वतः आई असतील किंवा वडील असतील, त्यांना मुलं असतील, त्यांची फॅमिली असेल, तो विचार न करता फक्त व्ह्यूज पाहिजेत, व्ह्यूजच्या नावा व्ह्यूज पाहिजेत, आपलं चॅनल चाललं पाहिजे म्हणून त्यांच्या घरातल्याला, त्यांच्या लहान मुलांना, नवऱ्यांना, आईवडिलांना कुणालाच न सोडता नुसतं व्हिडिओ बनवायला चालू आहेत. त्यांनी छोटी छोटी ज्या गोष्टी करतात दिवसातल्या त्याच्यावर ह्यांचे 16-16, 20-20 मिनिटाचे व्हिडिओ आहेत. आणि मग ते म्हणजे खूप बघायला असं घाण वाटते मला, ते बघूच वाटत नाही असले व्हिडिओ, कारण काही तुमचा संबंध नाही त्यांच्याशी. कसली एवढा तिरस्कार कसला आहे मला समजत नाही. ते ते तुम्हाला काही त्रास देत नाहीत, तुम्हाला जर आवडत नाही तर ते बघू नका असे ते सरळ म्हणतात. पण पण जे मी त्यांना असं जे ट्रोलिंग करतायत, रोस्टिंग करतायत, त्यांना असं दाखवायचं आहे मी काहीतरी चांगलं करतोय, मी समाज सुधारणार आहे, म्हणून दुसऱ्याला खाली दाखवून आपण मोठे असं दाखवतात. ते पण एकदा दोनदा करून सोडून दिलं असं नाही. रोस्टिंग आम्हाला पण समजतं, पण एकदा दोनदा करून सोडून दिलं असं नाही. रोज त्यांच्या दिवसभरात काय काय करतात, रोज त्यांचं व्लॉगिंग नीट बघून मग त्याच्यावर व्हिडिओ करून रोज त्यांच्यावर पण आणि व्हिडिओ बनवतात, रोस्टिंग करतात. आणि अशाच लोकांना त्यांनी पकडले ज्यांचे सबस्क्रायबर जास्त आहेत, लाखात आहेत, त्यांनी फेमस आहेत, त्यांच्या नावाने जरी काही त्यांनाच टॅग करून त्यांच्या नावाने व्हिडिओ बनवतात आणि त्यांना म्हणतात की पैसे कमवण्यासाठी, नाव कमवण्यासाठी, व्ह्यूज कमवण्यासाठी ह्यांनी व्हिडिओ बनवतात आणि ह्यांनी त्यांच्याच नावाचा उपयोग करून स्वतः व्ह्यूज कमवत आहेत, पैसे कमवत आहेत. आणि ज्यांच्या ज्यांच्या कुणावर हे रोस्टिंग होते त्या स्त्रिया म्हणेन किंवा जे व्लॉगर आहेत आपले मराठी, त्या असतील घट्ट मनाचे, म्हणजे आहेतच, त्याशिवाय त्यांनी अजून ते आपलं काम करतायत, त्यांनी सोडलं नाही. पण माझं मन एवढं घट्ट नाही की मी असलं काही जर माझ्यावर झालं की माझ्या बाबतीत व्हायला लागलं तर मला वाटत नाही मी ते सहन करू शकेन. म्हणून मी मग थोडंसं म्हणजे मला ते माझ्या फॅमिलीवर येऊ द्यायचं नाही आहे. मला माहिती आहे ते हळूहळू माझ्यावर पण येऊ शकलं असतं जर मी ते कंटिन्यूस ठेवलं असतं तर. म्हणून मी थोडा वेळ ब्रेक घेते आणि विचार करते असं म्हणा की दुसरा काही मार्ग आहे का जे मी असे काहीतरी व्हिडिओ बनवू शकेन ज्यात मला जास्त फॅमिली दाखवावी लागणार नाही, जेणेकरून सगळं फॅमिलीवर येणार नाही. कारण ज्यांना आपण आवडत नाही ते मग ट्रोलिंग करायला कुठलीही गोष्ट उचलतात आणि मग ते त्यांना ते कारणच पाहिजे असतात. तर त्याच्यासाठी थोडा ब्रेक घेतला आणि विचार करून मी व्हिडिओ बनवेन थोडा वेळ. त्यासाठी मी थोडा वेळ घेतला माझ्यासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे मी हे कुठं शेअर केलं नाही. तर अजून एक सगळ्यात महत्त्वाचं कारण, माझे जूननंतर तुम्ही व्हिडिओ बघितला असाल, माझे आलेच नाहीत, हळूहळू हळू कमी होत गेले. तर काय झालं, जुलै महिन्यापासून आमची आजी आजारी होती. तुम्ही माझ्या आजीला भरपूर माझ्या व्हिडिओत बघितलेला असतात. ज्यावेळी मी प्रेग्नन्सीमध्ये डिलिव्हरीसाठी इंडियाला गेले होते, त्यावेळी माझ्या व्हिडिओमध्ये आई तुम्हाला दिसतील. आम्ही आजी त्यांना कधीच म्हटलं नाही, आईच म्हणतो त्यांना.
लागल मागं.
तर त्या जुलै महिन्यापासून आजारी होत्या आणि आजारी होत्या म्हणून मग आम्हाला पण मला असं वाटलं नाही की मी व्हिडिओ ह्यावेळी बनवला पाहिजेत, कारण आईच्या तब्येतीची आम्हाला काळजी होती. आणि त्यानंतर मी व्हिडिओ करायचा बंदच केला, त्याचा बंदच केला. आणि आम्हाला असं वाटलं होतं की आठवडाभर वगैरे आजारी पडतील आणि त्याच्यानंतर त्या बऱ्या होतील. कारण नेहमी असं होतं वयस्कर माणसांच्या बाबतीत, म्हणजे आमच्या आईच्या बाबतीत असंच व्हायचं की त्या आठवडाभर थोड्या आजारी पडायच्या, म्हणजे सर्दी वगैरे काय झालं, ताप वगैरे आला, तर आजारी पडून परत चांगल्या व्हायच्या. त्यामुळं आम्ही त्याची वाट बघत होतो की आता बऱ्या होतील, मग बऱ्या होतील. पण हळूहळू त्यांचं खाणंपिणं बंद झालं, झोपूनच होत्या, मग त्या चालता फिरता येत नव्हतं. तर आमच्या पप्पांनी, चुलते, आत्ती आमच्या, म्हणजे आमच्या घरातली सगळीच त्यांची काळजी घेत होते की आता पप्पा त्यांना सांगायचे की होत आई बरे आहेत आता, तब्येत पहिल्यापेक्षा बरी आहे. पण हळूहळू त्यांची तब्येत जास्तच खराब होत गेली आणि 1 ऑक्टोबरला आई आम्हाला सोडून गेल्या. म्हणजे आम्हाला कुणालाच वाटलं नव्हतं की आई अशा आम्हाला अचानक सोडून जातील, कारण आणि असा आम्हाला अनुभव पण नाही, म्हणजे कितीतरी वर्षांनी आमच्या घरात असं कोणतरी कायमचं सोडून गेले आम्हाला. म्हणजे आम्ही कसं आता 2-3 वर्ष बाहेर राहिलो आणि परत भेटायला जातोय, तर तसं नाही. आता एखादी व्यक्ती आम्हाला कायमची सोडून गेली, ह्या धक्क्यातून आमचं अजून पूर्ण कुटुंब सावरलेलंच नाही आहे.
तर 1 ऑक्टोबरला आई गेल्या आणि आमचं दुर्दैव एवढं की ह्याच काळात आमचा विजा एक्सटेन्शनला टाकला. आम्ही त्याच वेळी टाकला होता की येईल पटकन आणि आई आजारी पडल्या तर जाऊन बघता येईल, कारण त्या दरम्यानच गौरला सुट्टी असते इथं समरची, जुलै ते ऑगस्ट, जुलै ऑगस्ट 2 महिने सुट्टी असते. तर आम्हाला वाटलं की ह्या महिन्यात 2 महिने आम्हाला जाऊन भेटता येईल, आईला जाऊन येईल, दाखवता येईल, मुलांना भेटवता येईल. पण आमचं विजा एक्सटेन्शनचा प्रोसेस अजून चालूच आहे, अजून ते आलंच नाही काय. आम्ही जुलैपासून अजून आम्ही वाट बघतोय की आम्ही ती विजा आमचा एक्सटेन्शनचं काय स्टॅम्प नाव एक्सटेन्शन अप्रूव्ह होऊन येईल आणि आम्ही मग इंडियाला ट्रॅव्हल करू शकू. ते अजून होत नाही आहे. म्हणजे तुम्ही आता हे सांगते सगळं कारण वाटू शकतं, म्हणजे कुणालाही वाटू शकतं की एवढी मोठी गोष्ट झाली आणि तुम्ही अजून गावी म्हणजे घरी येऊन भेटून गेला नाहीत. तर ह्याच कारणामुळे गेलो नाही. आणि त्या दरम्यानच फक्त आमची आईची भेट झाली म्हटलं तर फक्त नशिबानं आमचं ह्या जमान्यात राहतोय की आम्ही फोन आहेत आपल्याकडं, व्हिडिओ कॉलने बघू शकतोय. नाहीतर मग अशा वेळी ज्यावेळी आम्ही इंडियापासून इतके दूर राहतोय, भारतापासून एवढं लांब राहतोय, तर कसं भेटणार, कसं होणार? तर पण फोनमुळे आम्ही आईला शेवटचं का असं बघू शकलो. आणि हा पश्चाताप आमच्या आयुष्यात कायम राहील की आम्हाला हा पश्चाताप कायम असेल की आम्ही आईंना भेटू शकलो नाही. मुलांना मला भेटवायचं होतं. ज्यावेळी आले त्यावेळी माधव 5 महिन्याचा होता आणि मला दाखवायचं होतं की माधव आता चलायला लागलाय, बोलायला लागलाय. आणि आता ज्यावेळी परत भारतात जाऊ, ज्यावेळी विजा एक्सटेन्शन अप्रूव्ह होऊन येईल, त्यावेळी आई तिथं नसणार आहेत. तर म्हणजे आम्हाला तर विजा अप्रूव्ह आला तरी जायची भीती आहे, कसं जायचं तिकडं घरात, कारण आम्ही ज्या ज्यावेळी जाऊ त्यावेळी आम्हाला आई भेटायला दारात असायची आम्हाला. तुम्ही व्हिडिओ बघितला आई आणि मी तुम्हाला दाखवले. तर हे कारण होतं मेन. तर आधी ज्यावेळी आम्ही नवीन आलो त्यावेळी असे इथले आजूबाजूच्या लोकांचा मी कारण म्हणजे ऐकायचं की 2-2 वर्ष गेलेच नाही, 3-3 वर्ष गेलेच नाहीत आणि अशी काहीतरी घरात घटना आली तरी पण ते गेले नाहीत, तर त्यांची पण हीच कारणं असतील. हे आत्ता आमच्यावर ज्यावेळी वेळ आली त्यावेळी आम्हाला समजते की ते लोक का जात नाहीत. पण भारतात जे लोक राहत आहेत आणि त्यांना ह्या गोष्टी माहीत नसतात की त्यांना वाटतं आता पैसाच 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 आहे सगळं म्हणून यायला बघत नाही, तर तिकडेच राहणार, असं नसतंय. अशा गोष्टी असतात की भारतात भारतात ठीक आहे, आपण कधी पण जाऊ शकतोय, पण त्या दिवशी नाही पण दुसऱ्या तरी दिवशी तरी जाऊ शकतोय. नाही तर पण अमेरिकेसारख्या देशात राहताना प्रवास करणं लगेच करणं अशक्य आहे, कारण विजाचा वगैरे प्रॉब्लेम असतो त्यामुळं. तर आणि सॉरी, मी मला असा हा व्हिडिओ बनवायचा नव्हता. मी व्हिडिओ बनवायच्या सुरुवातीलाच ठरवलं होतं आणि मी हा व्हिडिओ बनवायची तयारी महिना झाले तयारी करते की असं बोलायचं, तसं बोलायचं आणि व्हिडिओ बनवताना अजिबात रडायचं नाही. पण आईंचा चुकून जरी विषय निघाला तरी आमच्या दोघांच्या बाबतीत असं होतं सध्या आणि त्यासाठी सॉरी. तर मला वाटते मी अजून थोडा वेळ घ्यावा. आम्ही ह्याच्यातून पूर्ण सावरलेलो नाही अजून आणि मला वाटत नाही ह्याच्यातून लवकर सावरू, ना मी ना आमचं पूर्ण कुटुंब. तर थोडा वेळ घेऊन हाय रे हाय. काही नवीन विषयासोबत आम्ही परत येऊ, पण सध्या मी लवकर व्हिडिओ करणार नाही आहे. आणि बऱ्याच माझ्या मैत्रिणींनी मला कॉमेंट करून सारखं सारखं विचारलं की तुम्ही ब्लॉग करत नाही आहे, ब्लॉग लवकर बनवा, आम्ही मिस करतो आहे. तर आणि मी त्या कॉमेंटची उत्तरं दिली नाहीत, त्यासाठी सॉरी. पण म्हटलं छान व्यवस्थित व्हिडिओ करून तुम्हाला आन्सर करावं म्हणून त्यासाठी हा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ मी आता इथंच थांबवते. पुन्हा भेटू आपल्या या चॅनलवरती, कोल्हापूरकर In America. लवकरच भेटू. तोपर्यंत छान खात राहा, खुश राहा, एकमेकांची काळजी घ्या. Bye bye.